का गं मम्मी, चायनीज लोक मोमोज खाते, आपल्या घरी तसं कर ना. मी तर पाहतच लावू का?
आताच बनवते बाळा.
मम्मी खाते सायकल.
मोमोजसाठी घेतले आहे मी. ते पण व्हेजिटेबल टाकू शकता याच्यामध्ये.
ते आता गोबी झाली, आपण करून आपलं खिचून घ्यायचं की वास चालला जाते याचा.
कोणी याच्यात मीठ पण टाकू शकता तुम्ही, मिठातनं पाणी काढू शकता, पण मी धुवूनच घेते. याचा वास चालला जाते पूर्ण गोबीचा. गोबीचा जो वास येत असते ना तो चालला जाते पाण्यानं.
याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं. म्हणून आता कांदा चिरून घेऊ.
कांदा बारीकच चिरायचा याच्यामध्ये मोमोजमध्ये.
आता बारीक करू.
आता मी एक टमाटर घेते, खूप मस्त टेस्ट येते मोमोजला.
आपली आता कढई आली, आपण त्याला थोडंसं तेल टाकायचं आपल्याला. मोहरी आली, आपलं जिरा आलं थोडंसं आला आता तळतून आलं. आपली आता मिरची आली, आला आपलं फुलाची खळत आली, चिकट मीठ मीठ आलं. आता आलं. आता
त्याला जास्त वेळ शिजू नाही द्यायला लागत, याचं फक्त कच्चं पण गेलं पाहिजे याच्यासाठी, कारण की मोमोजमध्ये पण भरले की शिजून येते वाफीवर.
आलाय आपण आपण कोथिंबीर टाकूया.
काय
मोमोजसाठी मैदा घेतलाय, आपण घालून घेऊ. चलतच मैदा सगळं पहिले. आता आपल्याला पाण्यात करायचं.
मोमोची चटणी करून घेऊया. चला तर आता आपण चटणी बनवूया. मी माझ्या पद्धतीने चटणी बनवत आहे, एकदा अशी करून बघा, मस्त लागेल खायला. त्याच्यासाठी घेतली आहे मिरच्या घेतल्या आहे लाल लाल मिरच्याच पाहिजे याच्यासाठी. एक टमाटर घेतलेला आहे, कांदा घेतला आहे, दोन ते तीन लसणाच्या कळ्या, आलं, थोडं जिरं आणि कोथिंबीर. चला आपण लसण आणि आलं ॲड करायचं याच्यामध्ये. तोपर्यंत मोमोज करून घेऊ आपण. जास्त पतल्या पण नाही करायच्या, जास्त जाड पण नाही करायच्या. आता आपण मोमोज करूया. वाफेवर शिजवायला टाकून घेऊया. त्याचा वापर करते लावून घ्या, म्हणजे लवकर निघून येईल. चटणी काढून घ्या. अशी कोथिंबीर टाकूया आपण, यानं चव मस्त लागते. थोडंसं जिरं टाकूया. आता हे मिक्सर झालेलं आहे. आता आपण याला शिजू घालूया जरासं. मोहरी टाकूया आपण, जिरं टाकूया. आधी टाकलं होतं आपण, थोडंसं टाकूया. आता आपल्याला याच्यात टाकून घेऊया. थोडंसं आपण आता पाणी ॲड करूया. चवीनुसार मीठ टाकूया आपण याच्यामध्ये. साखर ॲड करूया आपण याच्यामध्ये. साखरेने वेगळीच चव येते याला, गोड तिखट. बघा आपली चटणी तयार आहे, झालेली आहे मस्त. बघा आपली मोमोज झालेली आहे. हा आता आपण हे काढून घेऊया.
बघा आपले मोमोज किती सॉफ्ट झालेले आहेत आणि कलर मस्त आलेला आहे याला बघा.